जय मल्हार मित्रांनो, गेल्यावेळी मी साडी पार्सल मागवलं होतं मीशोवरून, तुम्हाला पण मी शेअर केलं होतं त्या साडी आणि त्याच्यावरून ना त्या साडीवरून ब्लाऊज शिवून घेतलेला आहे मी. आत्ताच दिलेत, जस्ट आत्ताच दिलेत मला ते ब्लाऊज शिवून. आणि ते ब्लाऊजचा व्हिडिओ काढ काढायचं म्हणजे कारण कसं आहे ना, ब्लाऊज डिझाईन खूप भारी ठेवलेल्या आहेत बरं का त्या काकूना, माझे गावचेच आहेत ते काकू. आणि मी जसं सांगितलं ना ब्लाऊज शिवायला सेम तसंच शिवलेत बरं का. तर तुम्हाला पण थोडीशी शेअर करावं ते ब्लाऊज डिझाईन म्हणून मी व्हिडिओ काढत आहे बरं का. तर तुम्हाला दाखवतेच कसं आहे डिझाईन ब्लाऊजचं. आणि अगोदर तुम्हाला आठवत नसेल तर तुम्हाला साडी दाखवते, त्याच्यावरून तुम्हाला आठवत अस आठवल बरं का. हो का, हा साडीवरून ब्लाऊज शिवून घेतलेला आहे मी. ह्या गेल्या वेळी ही साडीचं व्हिडिओ पण शूट केलं होतं बरं का. हो का, हा मागचा गळा आहे बरं का. हो का, हे नॉट, हा मागचा गळा आहे, गोल आहे बरं का. तेवढं का डिझाईन हे ठेवलेला नाही, साधं सिंपल डिझाईन. हा नॉट बंद वगैरे छान लावलेला आहे तर हो का. आणि भाई बघा, खास ह्याच्यामध्ये बघण्यासारखं काय आहे म्हटलं तर भाई आहे बघा, आपलं साईड भाई असं. फक्त हे एकच नाही बरं का, आतमध्ये अजून एक सेफ्टी आहे आपल्याला, म्हणजे कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही. हा भाई कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही. मला तर हा भाई आवडत नाही म्हणून मी हा आतमध्ये असं ठेवलेला आहे फुल भाई शॉर्टकट. आणि हे वरती असं असं ठेवलेलं आहे बरं का. ह्याच्यामध्ये हा ब्लाऊजमध्ये बघण्यासारखा हाच आहे बरं का भाई. आणि तुम्हाला पण थोडं शेअर करावं म्हटलं हो का, म्हणून तुम्हाला दाखवत आहे. हा पुढं मस्तपैकी असा आलेला आहे. डिझाईन बघा, फक्त डिझाईन बघा तुम्ही, किती छान डिझाईन. म्हणजे असं ब्लाऊज बघितलं ना ह्याच्यावरून नजर हटत नाही बरं का, असं शिवलेले आहे तर मस्तपैकी छान शिवलेत बरं का. मला तर खूप म्हणजे खूप आवडलं. आता काही तुम्हाला नेसून वगैरे दाखवणार नाही, उद्या सण आहे, सणा दिवशी नेसणार आहे मी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच. हा ब्लाऊज साडी सर्व काही दिसणारच का. मस्त आहे बरं का. तुम्हाला आवडलं का नाही मला कमेंटमध्ये सांगा नक्की मित्रांनो. आणि अजून एक आहे बरं का, मी अजून एक पार्सल मागितलं आहे हो का, तर ह्याला पण ओपन करायचं मला, अनबॉक्सिंग.
हा काय आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगू शकता बर का. हो का?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हा ना मला खूप आवडतं, म्हणजे स खूप जणांचं बघितलं आहे मी खाल्लेलं.
हे बघ, हे बघ, हे बघ.
बघा मी चार फ्लेवरचं मागितलेलं आहे, चार फ्लेवरचं.
चारा.
हो का, अजून आहेत बरं का, तुम्हाला दाखवतो तरी पण. हो का, दुधामध्ये स्ट्रॉबेरी आणि काय म्हणते पा काय म्हणते त्याला आठवत नाही मला, पिस्ता पिस्ता सॉरी पिस्ता बरं का.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
आणि ह्याच्यामध्ये हे गुलाब रोज फ्लेवर आणि स्ट्रॉबेरी फ्लेवर, हा मँगो फ्लेवर.
हे बघ,
जानू बघा कसं मधी मधी करती. तर हे हे एक पार्सल मागितलं आहे पोरांसाठी, बघू दे कसं लागतं, छान लागलं तर पुन्हा एकदा मागवायचं, कारण पोरांना असलं हेल्दी हेल्दी शेवाळ्याचा फालुदा वगैरे करून घालावं म्हणून मागवलं.
हे बघ, हे
मी स्वतः कधी ट्राय केलं नव्हतं, मी कोणाच तर व्हिडिओ बघितलं होतं म्हणून हा मागवलेला आहे. ट्राय करावं पोरांना पुढं छान हेल्दी असतं म्हणून. हो का, अजून एकदा दाखवते तुम्हाला गळा. हो का, सारखा. हो का, तुम्हाला अजून एकदा दाखवते बरं का गळा असं खाली ठेवून दाखवते, तर तुम्हाला ते मगाशी दिसलंय का नाही काय माहिती. कसा आहे मागचा गळा आणि हा पुढचा आहे बरं का. बघा असं आहे बरं का. बघा साडीवर पण ठेवून दाखवते बरं का तुम्हाला असं कसं वाटतं नक्की सांगा. ब्लाऊज कसं शिवलेलं आहे, छान दिसतं का नाही नक्की कमेंट मध्ये सांगा, आवडलं का नाही बरं का मित्रांनो. तर मित्रांनो हे कोणी म्हणजे खाल्लं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. फालुदा म्हणतात आणि तुम्ही काय म्हणता? मला तर ह्याचं नाव फालुदा म्हणतात म्हणून असं माहिती आहे. मी कधी आणलं नव्हतं, हे फर्स्ट आणलेलं आहे, ऑर्डर केलेलं आहे मीशोवरून. तर तुम्ही कधी ट्राय केलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा छान लागतं का नाही. मी तर ट्राय करतच करतं, पण तुमच्याकडून ऐकू ऐकून घ्यायचं आहे मला. तर चला बाय, इथंच व्हिडिओ एंड करते, बाय.